जालना तालुक्यातील पुणेगाव येथील कुशावर्ता देविदास अंभोरे या दिनांक पंधरा ते सतरा मार्च या रोजी नांदेड येथील नातेवाईकाकडे गेल्याने चोरट्यांनी त्यांच्या घरी चोरी केली. कुशावर्ता अंभोरे यांना चोरी झाल्याचं समजताच त्यांनी घरातील मुलांसह सुनांना या विषयाची विचारपूस केली असता त्यांनी याबद्दल आम्हाला माहीत नसल्याचे सांगितले. कुशावर्ता अंभोरे यांच्या घरातील लोखंडी पेटीमधील स्टीलच्या डब्यातील साठ हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने ठेवलेले व कपाटातील ऐंशी हजार रुपये रोख ठेवलेले त्या चोरट्यांनी डबा व कपाट तोडून लंपास केले असल्याचे समजते. त्यामध्ये एकूण एक लाख चाळीस हजार रुपयांची चोरी झाल्याचे माहिती मिळते. पुणेगाव तसेच बाजूच्या गावामध्ये दहा ते पंधरा दिवसांपूर्वीही आठ ते दहा शेतकऱ्यांचे शेतपंप तसेच त्याला जोडलेले वायरही चोरीला गेल्याच्या घटना घडल्या आहेत. या भागात चोरीच्या घटना वाढत असल्याने पोलीस त्याकडे लक्ष देतील का, हा सर्वसामान्यांना प्रश्न भेडसावत आहे. या चोरीची माहिती मिळताच तालुका पोलिसांनी कुशावर्ता अंभोरे यांच्या घरी जाऊन घटनास्थळाची पाहणी करून पंचनामा केला. तसेच डॉग स्क्वॉड फॉरेन्सिक टीमने या ठिकाणी तपासणी करून पाहणी केली. या चोरीचा गुन्हा जालना तालुका पोलीस स्टेशन येथे नोंदवण्यात आलेला आहे. पुढील तपास तालुका जालना पोलीस करत आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी दिली. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
फिर्यादी कुशवर्ता अंबोरे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये त्यांच्या ऐंशी हजार कॅश आणि साठ हजाराचे सोने असं एक लाख चाळीस हजाराची घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पी एस I Nagargoje तपास करीत आहेत. ह्याच्यामध्ये तीन दिवस ते घरी नसतावेळेस त्याचा फायदा घेऊन सदरची चोरीचा केस झालेली आहे.